गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कॉलेजच्या वर्चस्ववादातून सोमवारी रात्री दोन गटात तुंबळ हाणामारी. घटनेमुळे शहरात तणावाची स्थिती. पोलीस प्रशासन घटनास्थळी. पोलीस अंमलदार अमर कदम यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रात्री 10च्या सुमाराला इचलकरंजीतल्या एका प्रमुख कॉलेजच्या दोन गटांमध्ये जुना वाद पुन्हा उफाळून आला. एका गटानं दुसऱ्या गटावर अचानक हल्ला केला, ज्यात लोखंडी रॉड, दगड आणि अन्य धारदार शस्त्रांचा वापर केला गेला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी, विशेषतः इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसंच पोलिसांनी दोन्ही गटातल्या 11 जणांना अटक केली. पोलिसांनी घटनास्थळी आलेल्या प्रत्यक्षदर्शींना आणि स्थानिक रहिवाशांना चौकशीसाठी बोलवले असून तपासासाठी विविध पद्धतींचा वापर केला जातोय. या घटनेनंतर इचलकरंजी शहरात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली असून शहरात गस्त वाढवली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. यामध्ये ओंकार कोरवी, आकाश कोरवी, रुपेश कदम, सुनील बारड, विनायक लांडगे, प्रथमेश पांडव, रितेश पाटील, प्रेम कांबळे, आदित्य निंबाळकर, समीर मोमीन, यश निंबाळकर या 11 जणांना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात वापरलेली 2,50,000 रुपयांची चारचाकी गाडी, 50,000 रुपये किमतीची दुचाकी गाडी आणि हत्यार असा सुमारे 3,00,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. 11 जणांना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत.